नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळा नगरसूल येथे उत्साहात संपन्न. विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. येथील सावता महाराज मंदिरात शनिवार दिनांक 3 ऑगस्ट सकाळी जलाभिषेक पूजाविधी पार पडला. सजविलेल्या ट्रॅक्टरमधून संत सावता महाराजांच्या प्रतिमेची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी भाविकांनी सावता महाराजांचे पूजन केले. कमांडो डिफेन्स करिअर अकॅडमीचे विद्यार्थी व भाविकांनी मिरवणुकीत भजनाच्या तालावर ठेका धरला. यावेळी नर्मदा मंदिर परिसरात हरिभक्तपरायण निलेश महाराज पवार लासलगावकर यांचे संत सावता महाराजांच्या चरित्रावर कीर्तन सेवा पार पडली. महाप्रसाद वाटपानंतर कार्यक्रमांची सांगता झाली. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
विठाबाई माझी कांदा मुळा भाजी अवघी, विठाबाई माझी कांदा मुळा भाजी अवघी, विठाबाई माझी लसूण मिरची कोथिंबीरी, लसूण मिरची कोथिंबीरी, लसूण मिरची कोथिंबीरी, अवघा झाला माझा हरी, लसूण मिरची कोथिंबीरी, अवघा झाला माझा हरी.
विठ्ठल जरी स्थळी भरला, ही अशा पद्धतीची अनुभूती ज्यांना आली ना त्यांना संत शिरोमणी सावता महाराज म्हणतात. आणि या अनुभूतीला येण्याकरता एका जन्माची सेवा लागत नाही, अनेक जन्माची सेवा लागते. जन्मोजन्मी हावी बहु पुण्य केले, जन्मोजन्मी. एका जन्माची सेवा नाही ना महाराज. संत शिरोमणी सावता महाराज म्हणजे काय एका जन्मात आले आणि भक्ती केली आणि उतरले? अजिबात नाही महाराज. अनेक जन्माची सेवा. एक गुण तुम्हाला आता सांगून जाईल. आजच्या कीर्तनात तुम्हाला काही जरी नाही कळलं तर चालेल, पण आता मी जे बोलणार आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. संत शिरोमणी सावता महाराज यांचे मागचे जन्म जर तपासले तर कोण होते कोणाला सांगता येईल का नाही मला माहिती नाही, पण मी अभ्यास करून सांगतोय महाराज. प्रभू रामचंद्रांचे सासरे, सीतामाईचे वडील, विजय महात्मा जनक राजा म्हणजे संत शिरोमणी सावता महाराज आहेत महाराज.
काय बोलतोय मी? संत शिरोमणी सावता महाराज म्हणजे कोण? साक्षात जनकाचा अवतार म्हणजे संत शिरोमणी सावता महाराजांचा अवतार. आणि अशा महात्म्याचं निव्वळ एका जन्मापुरतं नाही. एक जनक पुढच्या जन्मात कोण झाले? त्रेतायुगामध्ये जनक विधेय झाले. द्वापार युगामध्ये एक आमच्या श्रीकृष्ण परमात्म्याबरोबर पेंद्या झाले महाराज, पेंद्या. जाईबा कृष्णा, जाईबा कृष्णा, आता गड्या मी. जो पेंद्या होता ना महाराज, त्या पेंद्याबरोबर तो पेंद्या म्हणजे आमचे संत शिरोमणी सावता महाराज यांनी एकच केलं, चित्त निर्मळ केलं. इथंच होतो ना, आणि कधी काही मागितलं नाही. पण नांगिताबाईंनी सांगितलं, देवा एकच लेकरू पाहिजे. हे ज्यावेळेस म्हणत होते तिथं पेंद्या उपस्थित होता. तो पेंद्या म्हणला, देवा त्रेतायुगात आलो, मला सीतामाईचं तुम्ही काय केलं, वडील केलं. मागच्या जन्मात आलो, गौरीच्या हातून तुम्ही माझी काय करून घेतली, खरडपट्टी करून घेतली. आता एक काम करा ना, तुमची भक्ती करण्याची काय होती मला आता इच्छा निर्माण झाली आहे, आता हा जन्म मला चांगला तरी द्या. त्यावेळेस देवाने सांगितलं, एक काम करा, परसोबा आणि नांगिताबाईच्या त्या ठिकाणी पोटी तुम्ही जा. पेंद्या त्या ठिकाणी आले. ते संत शिरोमणी सावता महाराज लहानाची मोठी होत असतानाच आपल्या वाट्याला आलेलं कर्म ते निर्विघ्नपणे पार पाडलं. जे वाट्याला आलं तेच केलं ना महाराज त्यांनी. शेती आली, शेतीच केली. आमचे संत शिरोमणी सावता महाराज आहेत महाराज. मी कशा करता बोलतोय? संत शिरोमणी सावता महाराजांचं चरित्र अत्यंत आघात. बरोबर, तो जो कालावधी होता तो आजचा कालावधी, जसं त्यापूर्वीचा जो कालावधी होता, शके वाहन शालेवाहन शके माझ्या मते 1171 ते 72च्या दरम्यान माझ्या मते त्यांचा जन्म आहे. आणि आजचा जो पर्वकाळ शकेवाहन काय जे असेल ते त्या पर्वकालावरती त्यांनी आपला देह समर्पित केला. दिंड्या पंढरपूरला जातात. पण एक सांगू का महाराज, फक्त आणि फक्त या ठिकाणी पंढरपूर म्हणून भगवान पांडुरंग परमात्म्याचा रथ आरण क्षेत्रावरती आज येत असतो. उद्या काल्याची लाईव्ह होत असते आणि या ठिकाणी कार्यक्रमाचा समारोप होतोय. तसाच समारोप आपल्या या नगरसूलवासियांनी सुद्धा अत्यंत थोट्या मतामध्ये केला. भगवंत संत शिरोमणी सावता महाराजांना एकच विनंती करायची, देवा जशी या ठिकाणी तुम्ही भक्ती केली तशी भक्ती आमच्या अंतःकरणामध्ये रुजू द्या, एवढीच या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराजांना विनंती करायची. सेवेला या ठिकाणी पूर्णविराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली.